आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर येणाऱ्या विधानसभेत हक्कभंग मांडणार असल्याचं वक्तव्य आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे.
राज्याचे महसूल व सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल राधानगरी विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन केले.
राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये 4 वर्षाच्या आमदार शेकडो कोटीची कामं रस्त्यांची झाली. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मतदारसंघातल्या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था होती.
यावेळी त्यांनी राज्यशिष्टाचार पाळणे बंधनकारक होते, याबद्दल त्यांच्या विरोधात येणाऱ्या अधिवेशनामध्ये हक्कभंग मांडणार असल्याची माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी गारगोटी येथे पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
विरोधक आवाज आंदोलनापासून विधानसभेमध्ये सुद्धा सातत्यानं आक्रमकपणानं या सगळ्या प्रश्नांसाठी आपण या संपूर्ण प्रयत्नाला अतिशय चांगल्या पद्धतीने यश आलं आणि शेकडो कोटीची कामं मतदारसंघात सुरू आहेत. काल गारगोटी, तारळे, शिरगाव अन्य ठिकाणी काही कार्यक्रम, आजरा या ठिकाणी कार्यक्रम झाले की ज्या कार्यक्रमामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही सर्व कामं मी केली अशा पद्धतीची भाषणे केली. खरं म्हणजे लोकशाही प्रक्रियेमध्ये या मतदारसंघाचा आमदार मी आहे, ते पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. या कार्यक्रमांचं उद्घाटनासाठी जेवढा त्यांचं श्रेय आहे तेवढाच या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझंही आहे. असं असताना कुठलाही शासकीय पत्रिका अथवा कुठलंही शासकीय निमंत्रण न देता पूर्णपणे राजकीय पक्षाचाच कार्यक्रम असल्यासारखं ही उद्घाटनं झाली. सदरची उद्घाटनं घेण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांना अधिकाऱ्यांनी मदत केली ती अत्यंत निषेधार्ह आहे. उद्या ही जर पद्धत सुरू झाली तर कदाचित प्रत्येक मतदारसंघामध्ये हीच परिस्थिती होईल आणि म्हणून या राज्याचे सार्वजनिक बांधकाम विकास मंत्री आणि महसूल मंत्री सन्माननीय चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात मी विधानसभेमध्ये हक्कभंग दाखल करतोय. हा त्यांचा राजकीय पोरकटपणा आहे की अशा पद्धतीनं तिथल्या कुठल्याही शासकीय नियमांना पत्रिका न काढता, निमंत्रण न देता केवळ श्रेयवादासाठी अशा पद्धतीनं कार्यक्रम घेणं म्हणजे राजकारणामध्ये दिशाभूल, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे या विरोधात आपण उद्या हक्कभंग दाखल करतोय. हा कार्यक्रम त्यांनी जो घेतलाय तो पूर्णतः त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम असल्यासारखा होता. त्यामुळं उद्या आम्ही रीतसर कार्यक्रम पत्रिका काढून या सगळ्या कामांची, कारण हा एक मतदारसंघातला आनंदोत्सवाचा कार्यक्रम आहे, खूप चांगल्या पद्धतीनं चांगल्या योजना आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे. मी असं म्हणत नाही की फक्त माझ्यामुळेच हे होते, ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांचाही आम्हाला निश्चितपणे फायदा झाला आहे. त्यामुळे त्यांनाही बोलवून आपण अतिशय यथोचित पद्धतीनं सगळ्या कामांची उद्घाटन आम्ही करणार आहोत आणि त्याचंही अधिकृतरित्या आम्ही त्यांना निमंत्रण देतो.